नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष स्पेशल एक लिटरच्या प्रमाणामध्ये सगळ्यात सोपी झटपट होणारी सुमधुर स्वादिष्ट तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला खीर बनवायची, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, हे मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा चारोळी, एक चमचा इथे मी काजू घेतलेले, एक चमचा बदाम, साधारण पाच पाच काजू आणि पाच बदाम असं घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा दुधामध्ये सात आठ केशरच्या काड्या ह्या भिजत घातलेल्या आहे. गरम दुधामध्ये घालायच्या म्हणजे छान असा रंग येतो. त्यानंतर अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड, एक चमचा साजूक तूप, त्यानंतर अर्धी वाटी इथे साखर घेतलेली आणि बरोबर ह्या चमच्याने मी चार चमचे इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे, कारण इंद्रायणी तांदळाला एक सुवास असतो, त्यामुळे ही खीर अतिशय सुमधुर होते. तर चला सुरुवात करूया. आता आपण खीर बनवणार, त्यासाठी इथे मी मोठी जाडबुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे साईसकट दूध सगळं घालून घ्यायचं आहे आणि ह्या दुधाला आपल्याला उकळी काढायची आहे. आता आपल्या दुधाला उकळी येते तोपर्यंत आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचा आहे आणि बाकीचं साहित्यसुद्धा तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे मी हे तांदूळ यामध्ये घालणार आहे. आता तांदूळ मी हे इंद्रायणी घेतलेले आणि हे घरचे तांदूळ आहे, हातसडीचे तांदूळ आहे. तुम्ही तुमचा जो आवडीचा तांदूळ असेल तो तुम्ही घेऊ शकता. दुकानचा जर असेल तर स्वच्छ धुवून सुकून मगच भाजून घ्या, कारण काय होतं त्याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यासाठी धुवून घेणं खूप गरजेचं आहे. इथे मी हा घरचा हातसडीचा तांदूळ आहे, त्यासाठी इथे मी धुतलेला नाही. आणि आपल्याला तूप न घालता कोरडाच असा हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर आपल्याला भाजायचा आहे. मंद गॅसवर, खूप गॅसची फ्लेम वाढवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला खमंग खरपूस असा हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा तांदूळ खमंग असे भाजलेले आहे, रंगसुद्धा अतिशय छान आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. तर इथे बघा त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे आणि तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या तुपामध्येच आपल्याला काजू, बदाम आणि चारोळी हे असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा यामध्ये घालणार आहे मी चारोळी.
काजू आणि बदाम. आता तुम्ही मनुकेसुद्धा घालू शकता, पण मनुक्याने काय होतं, तास दोन तासामध्येच आपली ही खीर नासते, खराब होते, कारण मनुके हे आंबट असतात, त्यासाठी मनुका हा शक्यतो खिरीमध्ये घालू नका. कारण पितृपक्ष म्हटलं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवण चालू असतं आणि ही खीर खराब होण्याची दाट शक्यता असते, त्यासाठी मनुका हा अजिबात घालू नका. आता हे खमंग असं आपण परतून घेऊ. तर इथे बघा चारोळी, काजू, बदाम छान असे खमंग आपले तुपात परतून झालेले आहे. आता तुपासहित आपल्याला हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. तर इथे आपण खिरीसाठी जे तांदूळ भाजून घेतलेले ते पूर्ण थंड झालेले आहे आणि आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. खूप जाड ठेवायचं नाही किंवा एकदम पीठ करायचं नाही, जसा बारीक रवा असतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचं आहे. तर इथे आपण एकदम रवाळ असं हे वाटून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपण वाटून घेतलेलं आहे आणि असंच वाटायचं आहे, खूप बारीकही करायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. ह्याच पद्धतीने बारीक करायचं म्हणजे खीरसुद्धा अगदी मधुर तयार होते. तर इथे बघा दुधाला उकळी आलेली आहे आणि यामध्ये घालायची आहे आपल्याला साखर. आता साखर घालताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आहे, काहींना गोड आवडतं, काहींना कमी गोड आवडतं, त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता साखर घातल्यानंतर दोन तीन मिनिटातच दूध गरम असल्यामुळे साखर ही पूर्ण विरघळल्या जाते. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे जे तांदूळ आपण बारीक केलेलं ते अगदी थोडं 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 घालायचं आणि मिक्स करायचं आहे. आता असं जर जमत नसेल तर तुम्ही काय करायचं, हेच गरम दूध घ्यायचं आणि वाटीमध्ये घ्यायचं, थोडंसं दूध घ्यायचं, तांदूळ घ्यायचं हे आणि पेस्ट करायची आणि ती घालायची, म्हणजे गठुळे अजिबात होत नाही. आता अगदी थोडं थोडं घातलं की या गठुळ्यातसुद्धा होत नाही आणि खीरसुद्धा एकसारखी होते. बघा मी सगळं हे तांदळाचं जे आपण रवा केला तो सगळा यामध्ये घातलेला आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ. काय ज्या थोड्याफार गाठी गठुळ्या होतात त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे, पण शक्यतो यामध्ये होत नाही. एक लिटर दुधासाठी बरोबर इथे चार चमचे तांदूळ लागलेले आहे आणि लागतातच, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता हे दोन ते तीन मिनिटे आपण असं सतत ढवळून घेऊ. आता चार ते पाच मिनिटे आपल्याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे काय होईल, तांदळाचा जो रवा आहे तो छान असा शिजल्या जाईल. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे.
आता इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खीर अशी दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस जवळून बाजूला जायचं नाही, कारण काय होतं मंद गॅस ठेवलेला असतो आणि त्यावेळी जे तांदूळ आहे ते तांदूळ खाली गठुळी तयार होते, त्यासाठी आपल्याला सतत हलवत राहणं गरजेचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे तळलेलं काजू, बदाम आणि चारोळी हे सगळं यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर केशरचं दूध आणि यातच घालायचे आहे आपल्याला वेलची पूड. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा कलर येतो. केशर तुम्ही जर घाला जरूर घाला, पण केशर जर नसेल तर चिमूटभर यामध्ये हळद घाला, कारण पूर्वी आमची आजीसुद्धा कलर येण्यासाठी थोडीशी चिमूटभर हळद घालायची, त्यामुळे काय व्हायचं खिरीला अतिशय सुंदर असा कलर यायचा. आता हे आपण पाच मिनिटासाठी आटवून घेऊ, पण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही खीर बघू शकता, दाटसरपणा बघू शकता. आपण सतत हलवून घेतलेलं त्यामुळे यामध्ये गाठी गठुळी अजिबात राहिलेली नाही आणि दाटसरपणा तुम्ही इथे बघू शकता. आता ही खीर जशी जशी थंड होईल तशी तशी ती दाटसर व्हायला अजूनच सुरुवात होते. आता इथे मी दिलेलं परफेक्ट प्रमाण आहे. एक लिटर दुधासाठी बरोबर चार चमचे तुम्ही तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ कोणताही घ्या तरी तुमच्या आवडीप्रमाणे तरीही चालेल. तर बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि दाटसरपणा आलेला आहे. तर ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही माझ्या पद्धतीने तांदळाची खीर जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.